येतोय.
त्याबरोबर निलेश
Sir, sir, sir. भाई, सर.
डॉक्टर विनय सहस्रबुद्धे, माजी खासदार, यांचं स्वागत करतील सुरेश महेश्वरी.
कवी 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 कविता.
मांडणी ही आपल्यासमोर करणार आहेत. माझी आपल्याला विनंती आहे की हे पूर्ण परिसंवाद जे आहे ते आपण व्यवस्थितपणे आजमावून म्हणजे आत्मसात करावा आणि याचा आपल्यासाठी, आपल्या मित्रांसाठी, आपल्या सोबतच्या सगळ्या मंडळींसाठी आभार व्यक्त करतो, मान्यवरांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
अभी अभी आमदार मंदाताई म्हात्रे जी का आगमन हुआ है. मैं विनंती करूंगा कल्पना छत्रे जी को कि वो मंदाताई जी का स्वागत करें.
बाद जिस तरह की संभावनाएं रोजगार और कारोबार की होंगी, वो अपने आप में महत्वपूर्ण है.
आज वर्ल्ड स्टार्टअप डे आहे आणि त्यामध्ये अटल इन्क्युबेशन सेंटरतर्फे अतिशय चांगला उपक्रम आज त्याने इथे केलेला आहे. चांगला प्रतिसाद पण मिळालेला आहे. इंडस्ट्रीज आलेले आहे, एअरपोर्टचे अधिकारी आलेले आहे, प्रेझेंटेशन पण होणार आहे. 4 लाखपेक्षा जास्त लोकांना इथे रोजगार मिळेल अशी आजचे समारोहाचे आयोजक सतीश निकमजीने सांगितला. विनय सहस्त्रबुद्धेजीच्या मार्गदर्शनावर हा एक नवीन सुरुवात इथे झालेली आहे आणि त्यानंतर जिथे जिथे मोठे इंडस्ट्रीज येतील तिथे आपण आजच्या कार्यक्रमच्या फॉलोअप करून तिथे पण आपण असा कार्यक्रम ठेवू.
आप खुद इस डिपार्टमेंट के यहाँ पर मंत्रालय संभाल रहे हैं, तो कितना क्या क्या पहल आपकी तरफ से हो रही है इसको आगे प्रमोट करने की?
ये पहल तो लोगों के साथ में मिलकर हम करते हैं. जिसको जो चाहिए सरकार उसको सहायता करती है, पर जब तक इसमें इंडस्ट्रिस्ट और लोकल एसोसिएशंस आगे नहीं आती है तब तक वो सफल नहीं होती है. यहाँ इसकी शुरुआत बहुत अच्छे तरीके से हुई है और ये आने वाले समय के अंदर बहुत आगे जाएगा. आज यहाँ पर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ने डिपेक्स करके जो बच्चों के लिए स्टार्टअप के लिए जो मार्च में प्रोग्राम करने वाले हैं, उसका भी आज उन्होंने पोस्टर का लॉन्च करवाया. वो भी युवाओं के लिए बहुत बड़ा एक आने वाले समय में अपॉर्चुनिटी रहेगी.
Thank you.